नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे. बऱ्याच अ, नागरिकांचे काही प्रश्न मला या आठवड्यामध्ये मिळाले, पाऊस पडल्यानंतर आले की आपल्या भागामध्ये पाऊस पडल्यानंतर अ, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती पाणी आलं आणि आपल्या परिसरामध्ये आपण पाहतोय रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे खच पडलेले आहेत, त्याची दुर्गंधी सुटलेली आहे आणि आपण अ, त्या संदर्भामध्येच मी आता या ठिकाणी आपल्याबरोबर बोलणार आहोत. खरं तर आपल्या पंचकृषीमध्ये पंचकृषीमध्ये म्हणण्यापेक्षा हवेली तालुक्यामध्ये बऱ्याच अ, प्रमाणामध्ये प्लॉटिंग झाले. माझा प्लॉटिंगला विरोध नाही आहे, तरुण कार्यकर्ते काम करतायत, त्या ठिकाणी दोन रुपये कमावतात, त्याला विरोध नाही, परंतु त्या ठिकाणी प्लॉटिंग करत असताना अनेक ठिकाणचे नैसर्गिक ओढे नाले बुजवले गेलेले आहेत आणि त्यामुळं काय झालं की जे डो जे पाणी होतं डोंगराच्या बाजूने नैसर्गिक ओढ्याचं पाणी होतं, ते पाणी रस्त्यावरती आलं आणि पाणी गावामध्ये शिरलं, अनेक घरामध्ये पाणी शिरलं असन, अनेक अ, सोसायटीमध्ये पाणी शिरलं असन. त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच वर्षांनी खूप जास्त पाऊस पडल्यामुळे त्याची जाणीव नागरिकांना झाली की खरं तर त्या ठिकाणी अशा प्रकारचं अशा प्रकारचा त्रास नागरिकांना सहन करावा लागला की जेणेकरून ज्या ज्या तरुणांनी किंवा ज्या ज्या व्यावसायिकांनी त्या ठिकाणी प्लॉटिंग केलं त्यांनी प्लॉटिंग करत असताना कुठल्याही प्रकारची त्या प्लॉटिंगमध्ये ड्रेनेजची व्यवस्था नाही, त्या प्लॉटिंगमध्ये रस्त्याची रस्ते लहान असतील किंवा त्या प्लॉटिंगमध्ये कचरा प्रकल्प नाही आहे किंवा त्या प्लॉटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी जो नैसर्गिक ओढा आहे त्या नैसर्गिक ओढ्याचं पाणी जाऊन देण्यासाठी कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी छोटीशी मोरी टाकलेली नाही, त्यामुळं हा सर्व पाणी रस्त्यावरती आले आणि सर्व कचरा हा रोडवर आलाय. आपण पाहिलं असेल वाघुर सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी कचऱ्याचे खच पडलेले आहे, अनेक सोसायटीमध्ये पाणी गेलं. नगर रोडला सुद्धा आपण पाहिले की खूप मोठ्या प्रमाणामध्ये अक्षरशः अं, पाणी चौका चौकामध्ये पाणी वाहत होतं आणि त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे नागरिक जेसीबीने पाणी बाजूला उचलून टाकत होती. ही वेळ त्यांच्यावरती का आली? कारण त्या ठिकाणी आता नुकतंच सहापदरी रोडचं काम झाले, परंतु ठेकेदारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या रोडच्या इस्टिमेटमध्ये सगळ्या बाबी असतात त्या की रोडचं पाणी साईडने गेलं पाहिजे किंवा रोडच्या रोडवरती पाणी आलं पाहिजे, रोडला स्लोप व्यवस्थित दिसला दिला गेला पाहिजे, ह्या कुठल्याही गोष्टी पाळल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळं रस्त्यावरती जो खर्च पडला आहे त्या कामामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रामुख्याने त्या त्या भागातली ग्रामपंचायत असेल, त्या त्या भागातली नगरपालिका असेल, आरोग्य विभाग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, त्यामध्ये तहसीलदार असेल, प्रांत असेल, तलाठी असेल, या सर्वांनी आपापल्या गावामध्ये खऱ्या अर्थानं पाणी केली पाहिजे आणि कुठल्या डोंगराच्या बाजूला नैसर्गिक वाडा बुजवला गेलाय तो वाडा पूर्ववत चालू केला पाहिजे. त्यांच्या सम ज्या ज्यांनी तो वाडा बुजून त्या ठिकाणी काय उद्योग केला असेल त्यांच्यावरती कारवाई केली.